मागील तासात झालेल्या सामन्यात भारतीय खेळाडूंनी झुंज देत या ऑलिम्पिकमध्ये आणखी एक पाऊल पुढे ठेवले, तर काहींना निराशा हाती लागली. सर्वप्रथम मेन जेव्हलिन थ्रो स्पर्धेचा निकाल सांगतो की गोल्डन बॉय Neeraj Chopra नं पॅरिस ऑलिम्पिकमधील भालाफेक अंतिम फेरीत 89.34 मीटर फेक करून प्रवेश केला, तर दुसरे भालाफेक खेळाडू किशोर जेना हे 9व्या स्थानावर राहिले. हा नीरजचा ग्लोबल चॅम्पियनशिपमधील आतापर्यंतचा सर्वोत्तम थ्रो आहे. तर विनेश फोगाटनंही जापानच्या युई सासाकीला 3-2 ने मात देत क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केला. यानंतर तिचा सामना युक्रेनच्या ओसाका लिवाच सोबत झाला. यातही तिने 7-5 ने मात देत सेमी फायनलसाठी क्वालिफाय केलं. मात्र भारतीय टेनिस खेळाडूंना निराशा हाती लागली. चीन विरुद्ध झालेल्या सामन्यात भारतीय संघाला 3-0 ने पराभवाचा सामना करावा लागला. तर दुसरीकडे भारतीय धावक 400 मीटर रिपचेजमध्ये 6व्या स्थानावर राहिली. आता मेडलसाठी Neeraj Chopraचा सामना 8 ऑगस्ट रोजी रात्री 11:55 होणार. तर Vinesh Phogatचा सेमी फायनल सामना आज रात्री 10:13 क्युबाची युस्निलिस गुजमैनशी होणार. यानंतर लगेचच नजर असेल हॉकीच्या सेमीफायनलवर, जो 10:30 वाजता खेळला जाणार.